शीतल, माऊली कुठे गेलाय ग?
काय हो? माऊली तो काय आला?
आला का? येऊ दे त्याला. अरे ग, तो बाथरूमचा नळ तसाच चालू ठेवला होता त्यानं, तोच गेला होता ना मगाशी?
तोच गेला होता.
आ
वाका बरं, मी काय आणलं?
काय आणलंय?
वाका तुम्ही.
आता काय आणलंय बाबा, काहीतरी खोक.
पार्सल आलंय.
हा पार्सल कोणाचं?
पार्सल. हा. मामाची बाया.
राहुल मामाचं?
हा, कॅमेरा.
हो बाबू.
ए, काय रे?
हे बघ कॅमेरा.
याच्या मागं पळू पळू दम लागला मला. एक उचलून घेऊन आला हे पाहिजे.
कॅमेरा घेतला का?
कॅमेरा घेतलाय. ए, तिथं खायची वस्तू आहे का रे? लय पळून घेऊन आला, माझ्या मागे आला. दम लागला मला याच्या मागे पळताना.
कोणता कॅमेरा आहे?
360.
360.
हा.
बघू काय नाव आहे त्याचं.
Insta 360 X4.
Insta 360. होय, लय भारी कॅमेरा आहे.
हा.
खोलून दाखव ना कसं काय.
तुम्ही मागे सारखं चला, सारखं मागे चला, मागे सारखं चला.
माऊली मागं सरक.
जबरदस्त कॅमेरा दिसतोय.
एकदम भारी क्वालिटी.
हा ना, खोल ना. वा वा वा, का भारी पाहिला का?
हात नाही लावायचा.
भारी हो.
हा.
हा ना.
कॅमेरा.
दिसला का? एकदम
चालू करून पाय बरं. भारी आहे बरं का.
एकदम क्वालिटी.
सई दिसते का?
मग हे कवर
त्या लेन्सवर काय कवर आहे का हे?
सही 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 सही.
आहे, ते काढावं लागेल, ते काढलं नाही अजून.
काढून पाय ना मग.
त्याला ते टिकल्या लावायचं आहे हो.
हा का?
हा हा, एक मिनिट.
काढ बरं कसं काय.
ते टिकल्या दिल्या आहे, ते लावायचं आहे ना.
हा हा.
हा, आली क्वालिटी.
अरे काय क्वालिटी दिसू राहिली, बाप रे बाप.
हा, एक नंबर क्वालिटी डायरेक्ट.
आहे का नाही? केवढ्याला गेला कॅमेरा?
तो 51,000 रुपये.
51,000.
हा, भाडं लागला ना हो याला जायला.
नाशिकवरून आणला का?
नाशिकला अख्ख्या दुकानात येलो, नाशिकला भेटला नाही.
हा हा.
मग डायरेक्ट मुंबईला गेलो, मुंबईहून आणला, घ्यायचाच होता तो.
मुंबईवरून. मस्त घेतला बरं का. याच्यात काय त्याच संग काय काय भेटलंय?
त्या संग भरपूर वस्तू आहे ना, त्याचं लेन्स आहे, केबल आहे. थांबा, हे लावून देतो.
खोलू का?
खोल बरं माऊली.
हे पोरं आहे ना, हे बोट लावी तर याला स्क्रॅच पाडून टाकी त्या.
मग त्याच्यावर काहीतरी लेन्स कवर लावायचं ना.
आहे ना लेन्स आहे, ती लावायची. तू इकडं आण रे, तू उद्योग नको करू काय, इकडं आण, चल. आणि हा आहे ना लेन्स ना, तू थांब रे.
त्याच्यावर भेटली का ती लेन्स कवर? सई, तुला काय कळतंय त्याच्यात?
तू माग बाय.
हा, नुसती ओढीत राहती काही ना काही.
ही केबल आहे चार्जिंग करायची.
हा, ही
ए, हिला घे ग.
ए सही लगी.
ही सी केबल भेटली का?
सी केबल भेटली.
पप्पा, या काय हो?
हा,
ते पाकिट आहे त्याचं, ते त्याला पुसायला, लेन्स पुसायला का पेपर राहतो तो, मऊ मऊ कापडा.
ती लेन्स पुसायला आहे का हे? अरे लय मऊ मऊ येतो.
या इकडे याच्यात ते आहे ना, ते कसं चालवायचं ते सांगितलं त्याच्यात ते.
काय मॅन्युअल बुक आहे का?
हा, मॅन्युअल बुक आहे.
ते का इकडे खाली पडलं ते
हा, नाही नाही, हे त्याच्यातले हे डोळे.
लेन्स.
तू हात नको लावा, सारखे सारखे हात लावू नको.
माऊली धर, लेन्स आहे त्याच्या, लेन्स कवर, लेन्स गार्ड.
दाखवा.
बंद करून ठेवता आता हे पोरं ना.
मग ते लावूनच दे ना याला.
कशाला?
ये
घे ना, लाव ना निवांत आता.
नाही, लावून दे ना लगेच.
खोलू का?
हा, ते हळूहळू.
त्याचे दोन्ही कॅमेरे आहे ना दोन्ही बाजूनी?
दोन कॅमेरे आहेत. सगळं चारही साईडचं दिसत त्याच्यात.
हा.
हा.
हे बाय ना, दोन्ही साईडने कॅमेरे हे बाय ना.
चारही साईडचं दिसत, चारही साईडचं.
हा ना.
एकदम क्वालिटी.
त्याला 360 म्हणते माऊली.
360.
360.
थांब, त्याला नको हात लावू ते लेन्सला.
आणि इकडं चाल.
याला कवर लावलं का मग काय अडचण नाही.
पप्पा, हे चार्जिंग करायचं.
हा, चार्जिंग करायची केबल आहे ही.
हे
राहू दे ते.
हे असं काढून घ्यायचं.
हे बघ काय निघालं.
काय निघालं? थांब, मध्ये हात नको लावू, लेन्स कवर येते पण.
Lens cover.
हा, दोन दोन लावायचे
हे काढलं का?
मला दाखव ना.
पाठीमागून आणि पुढून.
हा.
हे काढलं.
हे फक्त असं ठेवायचं,
हे बघ.
हा.
असं इकडं फिरवायचं.
हा, बसलं.
झालं, बसला लॉक.
जबरदस्त आहे बरोबर का?
एक नंबर कॅमेरा. लई सापडीत होते त्याला, पण भेटलाच नाही. मुंबईहून आणला शेवटी.
हा ना. हे आणि हे कशाला आणलंय तू आता?
फिरायला जायचंय हो, त्याच्यामुळे घेऊन आलो.
कुठं जायचंय?
फिरायला आहे ना, याला जायचंय आफ्रिकाला.
हा, कुठं? आफ्रिकेला?
हां, पुढच्या महिन्यात
अरे बाबा, लय ना डेंजर देश आहे तो.
आफ्रिकाला जायचंय.
पप्पा, परवा ते गेले होते केदारनाथ बद्रीनाथ.
काय?
परवा नव्हतं गेलो, एक महिना झाला.
एक महिना झाला माऊली.
आता भारतातल्या भारतात फिरून कंटाळा आला, आता बाहेर जायचंय.
परवा.
अच्छा, आफ्रिकेला अजून कुठं जायचंय?
हां, आफ्रिकाला जायचंय, थायलंडला जायचंय, श्रीलंकेला बी जायचंय.
हा हा.
आपल्याला बी जायचंय का?
आपण बी जाऊ ना मामाचा हात धरून.
हा.
हा.
चार हे बघ कसं दिसतं बा हे बॉल.
जबरदस्त झाला आता.
दाखव.
मग हे तिकडं गेलं म्हणजे कसं, एवढं मोबाईल कॅमेरा काढत हे असं हातात त्याला स्टिक राहते.
हा. हा.
स्टिक आहे घरी ती, इथं लावली, हातात धरला का कुठे चालला का लगेच चालू आपलं.
हा. चालू कर बरं आता, पिक्चर क्वालिटी येते का बघ बरं डिस्प्लेवर.
हा. थांब रे, पण माग का चाल.
थांब माऊली.
ठीक आहे, एक नंबर.
हे याच्यावर आता माऊली दिसतंय.
हा
आता हे समजा असं फिरवलं, हे हे बघ, फिरवलं तरी जसं पाहिजे तसं.
हा, सक सक पूर्ण जसं पूर्ण येतं ते.
हा ना, हे बाय, जसं पाहिजे तसं फिरवलं का येतं.
हा, पूर्ण चारही साईडने कॅमेरा येतो त्याला.
360 यालाच म्हणते.
हा हा,
माऊली, आपल्याला घ्यायचा असा कॅमेरा?
हा.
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 घ्यायचा का तुम्हाला बी?
हा.
हात नको लाव त्याला. हात लावला ना काय होतं, स्क्रॅच पडा त्या. स्क्रॅच पडले का ते चित्र खराब दिसत, चांगलं नाही दिसत ते.
त्याला हात नाही लावायचा लेन्सला फक्त माऊली.
ठीक आहे.
आणि हे काय भेटलं हे?
हे कवर आहे त्याचं.
दे ना लावून मग त्याला.
हे ना काय होतं, पडला बिडला ना त्याच्यासाठी सेफ्टी राहते.
हा, सेफ्टी म्हणून आहे ना ते. एकच राहतं की एक साईड?
एकच राहतं एक साईड. मी या साईडने तुम्हाला स्क्रीनला ऑपरेट करायला नको का काही, इकडून बोटं पाहिजे ना असा.
हा, बरोबर.
नाही पण आणि पडला बिडला ना काही होत नाही,
हा, त्याची बॉडीला सेफ राहील बा, बॉडी फुटणार नाही त्याची.
सेफ्टी राहते ते, फुटत नाही. असं एक नंबर आहे.
मस्त घेतला बरं का कॅमेरा.
पप्पा,
एवढं एवढंच पिल्लू आहे,
हा.
51,000 रुपयाचं आहे.
हा ना, हे कसं ऑपरेट करायचं काय?
ते अजून माहिती नाही ना, अजून काही जरा वाचून जरा निवांत आहे ना, नाही तर मग युट्यूबला पाहून बरोबर शिकल ते हळूहळू.
हा,
काही नाही, सोपं आहे त्याला.
बरोबर.
काय चालू केला का रेकॉर्डिंग चालू
चाल.
आपल्याला बी घेऊ.
केला का झालं चालू त्याला काय.
हा, तेच ना.
याची बॅटरी बिटरी, त्याची बॅटरी लई मोठी पाहिली का तुम्ही? नाही
बॅटरी दाखव ना, चार्जिंग कुठून करायचं तो?
हे बा.
चार्जिंग.
हा.
दिसली का बॅटरी?
रॉगी.
दाखवा.
बघ केवढी बॅटरी जड आहे.
इथं चार्जिंग करायचं आपल्या मोबाईलच्या पिननी, सी पिननी.
हा, याच्यात मेमरी कार्ड असतंय का?
हा, मग मेमरी कार्डही राहत आहे आणि डायरेक्ट मोबाईलला वायफाय नाही येतं त्याच्यात.
हा, म्हणजे मोबाईलवर लाईव्ह दिसतं का?
मोबाईलमध्ये ते चित्र इथं लाईव्ह दिसत डायरेक्ट.
अरे वा, भारी आहे मग तर.
म्हणजे शक्यतो मेमरी कार्डची काही एवढी गरज नाही त्याला.
हे काय बाप्पा?
असली तर ठीकच आहे, नसली तर काही ठीकच आहे.
हे काय Insta360 thing board, एक काही स्टिकर दिलं वाटतं.
असं स्टिकर दिलंय ते. ए थांब,
धर, राहू दे, दे बॉक्समध्ये ठेवून.
ठेव रे, व्यवस्थित ठेव, चल हात नको लावू त्याला.
भारी कॅमेरा आणला बरं का.
सई कुठं चालली?
अय, आपल्याला घ्यायचा का तरी असा कॅमेरा?
घ्या, छान आहे.
चालेल ना? 51,000 रुपयाचा आहे.
मग घ्या ना.
<laughs>
एकदम एकच नंबर आहे. पैसे वसुले डायरेक्ट.
हा, तेच ना.
एका ट्रिप मध्ये पैसे वसुले. असे फोटो निघले येतील.
तेच ना. हा ना.
हा, एवढं लांब आपण खर्च करून जायचं आणि त्याला तिथलं काही आणायचं नाही आणि त्या फोनमध्ये एवढे ध्यानावर फोटो येते नाही.
सई वाणीची एवढं एवढं पिल्लू येईल.
याच्यात 360 म्हणजे अँगल वेगवेगळे घेता येतात ना.
हा, एकच नंबर. एवढं लांब जायचं म्हणल्यावर मग पाहिजे ना हो.
हा, तेच ना.
त्याच्यासाठी घेतला तो.
सईला किती आनंद झालाय व्हायला का?
हा ना.
हात नको लावू रे तू.
बस सारखी तिकडे यायला वारी.
काय कसं आहे? तुला देऊ कॅमेरा?
तो.
देऊ?
<laughs>
नको, तुला आणि मोठी झाली का मग दिल. हं? <laughs> कशी बघती ओढायला पाहती, पाहिले ना कॅमेरा?
हम्म. स्टिकर चिटकावा लागतील, कुठे चिटकावा? याला नाही चिटकावायचे ते, जाऊ द्या. तर येऊ का आता?
हा हा हा.
ये ये ना थोडस आता युट्यूबला पाहतो आणि शिकवतो थोडस त्याच्यात काय काय. याला इकडं धरून ठेवा, हे येतं आणि पळून घेऊन जाते, परत मला यावं लागत इकडं.
<laughs>
येऊ नको रे आता, इकडं थांब.
काय रे, तू त्याचा कॅमेरा घेऊन आला इकडे? हा? <laughs> किती भारी कॅमेरा आणला, पाहिलं ना मामाने? आपण बी उद्या जाऊ मुंबईला ना, असं घेऊन येऊ बरं का कॅमेरा. हा,
माऊलीला हट्टी.
चहा कर ना पटकन.
बर चल सई. सईला घेत्या का?
नको.
धरे हिला असं पकड, मी चहा करते.
जलकिन.